नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्यालाच आपण नमो शेतकरी योजना देखील म्हणतो. या योजनेच्या संदर्भात बरेचशा शेतकरी मित्रांच्या मनामध्ये प्रश्न आहे आणि प्रश्न असा आहे की हप्ता वितरित झाला की नाही. या व्हिडिओमध्ये खात्रीशीर तुम्हाला 100% जे आहे खात्रीशीर माहिती देणार आहे आणि लक्षात ठेवा, मी स्वतः ती माहिती क्रॉस व्हेरीफाय केल्याच्या नंतर व्हिडिओ बनवत आहे. मुख्य मुद्द्याकडे येतो. पहिला मुद्दा हा आहे की नमो शेतकरी योजना या योजनेच्या अंतर्गत 28 मार्चला एक अपडेट आली आणि अपडेट काय आली होती त्या संदर्भात मी तुम्हाला ऑफिशियल माहिती दिली होती. बघा, माहिती होती की स्वतः CMO म्हणजे चीफ मिनिस्टर ऑफिस यांच्या कार्यालयाच्या द्वारे ट्विट करून माहिती देण्यात आली होती आणि त्याद्वारे त्यांनी स्पष्ट केलं होतं की उद्या जे आहे, उद्या म्हणजे त्यावेळेस म्हणजे 28 तारखेला ही अपडेट आलेली होती आणि उद्या म्हणजेच कोणती 29 मार्चला जे आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जो आहे तर तो वितरित होणार होता, अशा प्रकारची अपडेट आली. पण 29 तारखेला बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये तांत्रिक कारणामुळे जे आहे हप्ता वितरित झाला नाही. आता मुख्य मुद्दा आजचा बोलूयात आपण. आज 2 एप्रिल आहे आणि 2 एप्रिल रोजी हप्ता आला की नाही कन्फर्म जे आहे तुम्हाला अपडेट देणार या व्हिडिओमध्ये, कन्फर्म परत सांगतो आहे, कारण आपल्या चॅनलवर फेक अपडेट देणार नाही हे तुम्हाला माहीत आहे. आता मुख्य मुद्दा बघा की याच्यानंतर पण या अपडेटच्या नंतर पण एक अपडेट आली ती मधल्या टायमामध्ये की जे काही शेतकरी या जे काही हे आहेत म्हणजे आपले कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं होतं की 31 मार्च पूर्वीचे जे आहे शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधीचे पैसे जमा होणार. पण मुद्दा बऱ्याचशा शेतकरी मित्रांना काळजी पडली की 31 तारीख तर गेली ना निघून, मग 31 मार्च मग पैसे कधी मिळणार? तर आता त्या संदर्भात बोलतो. खूप महत्त्वाचा मुद्दा बघा की तुमच्यापैकी बऱ्याचशा शेतकरी मित्रांना एक खूप आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देतो आहे. जर समजा तुम्हाला मेसेज आला नसेल, व्यवस्थित ऐका, जर तुम्हाला मेसेज आला नसेल तरी देखील तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे जमा होत आहेत. मी स्वतः क्रॉस व्हेरीफाय केलेले आहेत आणि पैसे जमा झालेले आहेत. किती रुपये आले ते पण सांगतो. बघा, मुख्य मुद्दा, याच्यापूर्वी काहींना तांत्रिक अडचणीमुळे, आता कोणती तांत्रिक अडचण आपण जास्त खोलावर किंवा व्हिडिओ मोठा करायचा नाही, परंतु तांत्रिक अडचणामुळे बऱ्याचशा शेतकरी मित्रांना पैसे आले नाही. पण तुम्ही नाराज होता न होता मुख्य मुद्द्याकडे जे आपला मुख्य मुद्दा म्हणजे या योजनेच्या वितरणाला सुरुवात झाली आहे का, म्हणजे आज कोणाला पैसे मिळाले का, तर उत्तर आहे होय, आज पैसे मिळालेले आहेत. आता मुख्य मुद्दा बघा की किती रुपये मिळाले हे सांगतो आहे. वाढीव हप्ता मिळाला नाही, 2000 रुपये आज डिपॉझिट झालेले आहेत नमो शेतकरी योजनेच्यासाठी. बघा किती रुपये, 2000 रुपये. पण मुख्य मुद्दा त्याहीपेक्षा पण मात्र त्यांना SMS आला नव्हता, त्यांना SMS आला नव्हता, तर त्यांना काय आलं होतं बघा, SMS ना आता डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये जे पैसे क्रेडिट झाले. लक्षात ठेवा, आपण हमेशा SMS येईलच असं नाही. पण आता तुमच्यापैकी बरेचसे लोक जे आहे शेतकरी मित्र लगेच चेक करायचा प्रयत्न करणार आणि ते पाहणार की सर आम्हाला तर नाही आले सर, कदाचित तुम्हाला पुढील काही दिवसामध्ये येतील, पण या व्हिडिओमध्ये फक्त ही तुम्हाला अपडेट द्यायला आलो आहे की आज 2 एप्रिल रोजी नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या अंतर्गत 2000 रुपये क्रेडिट झालेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांना SMS पण प्राप्त झाला नाही. आता या योजनेच्या अंतर्गत किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हे सांगायचं होतं आहे की हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. आज कन्फर्म सांगतोय, हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे. तुर्तास या व्हिडिओच्या संदर्भात बऱ्याचशा कसं असतं, जोपर्यंत काही शेतकरी मित्रांना पैसे मिळत नाही तोपर्यंत त्यांना विश्वास बसणार नाही ना ऑब्विसली, कारण की 31 मार्च तारीख गेली आहे, 29 मार्च तारीख गेली आहे आणि ते साहजिकच आहे त्यांचा डाऊट घेणं. पण मी तुम्हाला एक प्रामाणिक सांगतो आहे की आज जे आहे 2 एप्रिल रोजी पैसे डिपॉझिट झालेले आहेत. काही काही शेतकरी मित्रांना मेसेज आले नसतील तर चेक करून पहा, कदाचित तुमच्या अकाउंटमध्ये जे आहे. आणि असं बऱ्याचशा वेळेस होतं, मॅसेज नाही येत पण खात्यामध्ये पैसे क्रेडिट होतात. मग ही योजना असो किंवा लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पण असं बऱ्याचशा वेळेस लाभार्थ्यांच्या बाबतीत घडतं. तुर्तास लक्षात ठेवा, वितरणाला सुरुवात झालेली आहे. की आशा करूयात की येणाऱ्या काही दिवसामध्ये पण तुमच्या खात्यामध्ये तुमच्या हक्काचे शेतकरी महासन्मान योजना निधी, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या अंतर्गत तुमचे तुम्हाला पैसे मिळतील अशी अपेक्षा करूयात. तुर्तास काही अडचण असेल तर नक्की मला व्हिडिओच्या खाली विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.